हाय, नमस्ते. Anita Punekar official चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर हे माझे चॅनल म्हणजे माझे जे व्हिडिओ आहेत ते फक्त ह्या चॅनल्स आहेत. कृपया इतर ॲपवर कोणी शेअर करण्याचा प्रयत्न करू नका, फेसबुक वगैरे. तुमच्यावर लिगली ॲक्शन घेतली जाईल, कॉपीराईट क्लेम टाकलं जाईल. ओके, फक्त यूट्यूबसाठी हा व्हिडिओ बनवते, माझं काही फेसबुक अकाउंट वगैरे नाही. तर तर चला चालू करूया आपण. आजचा पण विषय छान आहे, मस्त आहे. आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, Anita Punekar official. Okay, तर आजचा विषय पण छान आहे की मुलांना कशा प्रकारच्या मुली, मुलं म्हणजे प्रौढ मुलं झाला अठरा वर्षाच्या पुढची जे मुलं आहेत त्यांना कशा प्रकारची गर्लफ्रेंड पाहिजे, किंवा जी यंग मुलं आहेत पंचवीसच्या एजमधले जे नाही का लग्नासाठी उत्सुक आहेत, अशा मुलांना कशा मुली हवेत लग्नासाठी. एक गर्लफ्रेंड ऑप्शन, एक आहे होणारी बायको, तो टू ऑप्शन. तर ह्या मुलांना ह्या मुलांच्या काय अपेक्षा आहेत, म्हणजे आता सध्याच्या काळामध्ये ह्यांना कशा मुली आवडतात आणि कशा म्हणजे आता महिला महिला तर नाही म्हणू शकत कारण त्यांचं लग्न व्हायचं असते ना, म्हणून कशा मुली त्यांना आवडतात, तर याबद्दल मी थोडं चर्चा करणार आहे. तर चला चर्चा करूया. तर आजकालच्या मुलांना कसं आहे माहिती आहे का, शरीराकडं खूप बघतात मुलं. शरीर कसं आहे नाही का, शरीराकडं अट्रॅक्ट होतात मुलं आजकाल. त्यांना त्यांची गर्लफ्रेंड नाही का शरीराने चांगली पाहिजे. पीछे से समझ गए ना, आगे से <laughs> आगे से पीछे से शेप अच्छा होना चाहिए. और लड़के तो नहीं क्या शेप देखते हैं आजकल, आगे का पीछे का. समझो आगे आगे कुछ नहीं तो पीछे तो कुछ होना चाहिए. <laughs> ऐसा ऐस म्हणजे असा त्यांचा विचार आहे, माझा नाही. ओके, मी तर म्हणते असं काही बघण्याची गरज नाही, स्वभाव मन बघा. पण आता आजकालच्या मुलांचं सांगते तुम्हाला. ओके, तर ते मुलांना ते अट्रॅक्ट करते, मुलं आजकाल तेच बघतात. म्हणून नाही का मुलीने पण जरा आपल्या शरीराकडे लक्ष दिलं पाहिजे. आता ती एक ही होती बघा, ती टिकटॉकला एक कोणतरी एक मुलगी होती बघा, अशी लुकडी, एका गाण्यामध्ये पॉप्युलर होती. कशी होती ती, नंतर तिनं सगळं तिचं शरीर मेंटेन केलं नाही का, मेंटेन केली तिनं तिची बॉडी आणि मेंटेन केल्यावर आता छान तिचं सगळं नाही का शरीर असं व्यवस्थित झालंय बघा. तर आजकाल नाही का व्यवस्थित जिम वगैरे लावून तुम्ही कमी वय म्हणजे एक वय असतं वय, शरीराला शेप वगैरे शरीर असतंच प्रत्येकाचं चांगलं, पण त्याला शेप नसतो, शेप वगैरे तुम्ही छानपैकी देऊ शकता. किंवा बऱ्याच मुली बारीक अंगकाठीच्या असतात खूपच नाही का, मग अशा मुली पण लवकर पोरांना अशा आवडत नाहीत, त्यांना अशा गुबगुबीत शरीर भरलेलं असं शरीर चांगलं आवडतं. त्याच्यामुळं काय होतं बऱ्याच आता मुली वगैरे नाही का शरीराकडं लक्ष देत नाहीत, अभ्यासाकडं वगैरे, म्हणजे आता असतंच त्या वयात एवढं कोण असं खाणं पिणं एवढं कोण लक्ष देत नाहीत मुली. आणि मग बऱ्याच वेळा बघा असे आंटी लोकांकड मुलं, हे पण एक कारण आहे, आकर्षित होतात. कारण बायकांचं नाही का त्यांचं नंतर खाणं पिणं आराम असल्यामुळं म्हणजे शरीर वगैरे जरा हे होतं नाही का, आपलं शारीरिक क्रिया वगैरे कार्यक्रम वगैरे करून महिलांची अशी जरा फिगर चांगली होती आणि त्याच्यामुळं पण फिगर छान असते, त्याच्यामुळं मग मुलं आकर्षित होतात त्या महिलांकडं पण. आणि मग होणाऱ्या मुलींकडं पण ते तीच अपेक्षा बघतात, नाही क्या, वरची तर फिगर चांगली पाहिजे, मागची चांगली पाहिजे, असं आजकालची मुलं खूपच म्हणजे पाहतात लग्न करताना. <laughs> त्यांच्या गर्लफ्रेंडमध्ये पण त्यांना ह्या गोष्टी असाव्या वाटतात. तर मुली पण तुमच्या शरीरासाठी तुम्ही जिम लावू शकता नाही का, तुमचं व उंची किती आहे, वेट, वजन, स्किन स्किन हेअर केअर सगळी म्हणजे अशी केअर करा, चांगलं राहावा. तुम्ही जेवढं चांगलं राहचाल तेवढा तुम्हाला चांगला बॉयफ्रेंड नवरा मिळू शकतो. कारण आजकाल जरी सगळ्या गोष्टी असल्या, मुलाकडं नोकरी जॉब, तो पण अशा नाही का सर्व गोष्टी सर्व गुण संपन्नच मुलगी त्याला पाहिजे असते. आणि व्यवस्थित लग्नात वगैरे दोघं पण मेंटेन वगैरे आता असेल तर छान वाटते जोडी पण व्यवस्थित, नाहीतर एक लुकडं एक जाडं नाही का चांगलं नाही वाटत. आजकाल जिम वगैरे आहेत सर्व नाही का, असे लुकडं प्रो म्हणजे असते तिथं जिममध्ये पावडर्स वगैरे ते आपल्या शरीरानुसार व्यवस्थित डाएट वगैरे देतात, ते डाएट वगैरे करून घेतात त्यांच्या त्यांच्या ह्याच्यानुसार. आणि आपल्याला म्हणजे ते जाड असेल पातळ असेल तर थोडंसं शरीरचं वाढवून देतात. आणि बाकी काही डॉक्टर वगैरे आहेतच. आता काही गोष्टी कुणाची वाढ नाही झाली काही झाली नाही म्हणजे त्या गोष्टीकडं त्या वयातच लक्ष द्या, नंतर मग ते फक्त एकच पर्याय राहतो सर्जरीचा. आणि त्याच्यापेक्षा नॅचरलच बरं आहे ना, नॅचरलीच आधीच लक्ष दिलं तर होतं. तर मुलींनी पण ह्या गोष्टीकडे लक्ष द्या.
मुलांना तर सगळं असं नाही का जास्त अशा महिलांकडेच मुलं अट्रॅक्ट होतात ज्यांचं नाही का शरीर भरीव वगैरे आहे चांगलं. अशा खूपच नाही का लुकड्या पण मुली मुलांना पसंत येत नाहीत. <laughs> कसा वाटला आजचा व्हिडिओ, तुमचं काय मत आहे? आता बरेच जण माझा व्हिडिओ नाही का कंटेंट कॉपी करतात, तर कंटेंट कॉपी करू नका, स्वतःचं करा. जसं मी बनवते व्हिडिओ तसं तुम्हाला कधी येणार नाही, कारण तुमचा तो गबाळ्यासारखा अवतार विचित्र ते व्यवस्थित माहिती देता आली पाहिजे, कळलं का? माझी व्यवस्थित माहिती असते, केला तर केला, मला काय फरक पडत नाही. काय तर काय काय एक कोणतर महिला आहे ती मग सर्व माझेच कंटेंट कॉपी करत आहे सध्या. तुझे तुझे बनव की व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडल्यास सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कळला ना? मुली मुलांना कशी मुली म्हणजे मुली आवडतात गर्लफ्रेंड्स बनण्यासाठी किंवा लग्न करण्यासाठी, आणि त्यांना अशा सगळ्या भरीव चांगल्या अशा फिगरनं चांगल्या असणाऱ्या मुली आवडतात. समजलं का उत्तर? जर मुली बघत असतील तर मुलींनी थोडीशी तुम्ही पण स्वतःच्या शरीराकडे लक्ष देऊ शकता, चांगलं बनवू शकता. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओ आवडल्यास. ओके. आजकाल मुलांना साध्या सिंपल नाही का राहणाऱ्या मुली नाहीतच आवडत. फॅशनेबल, फॅन्सी नाही का, व्यवस्थित नाही का मेकअप, म्हणजे मेकअप म्हणजे प्रत्येक वेळेस मेकअप नाही, पण पार्लर वगैरे असं टापटीप राहणाऱ्या मुलीच जास्त आजकाल मुलांना आवडतात. अशा गबाळ्यासारख्या वगैरे राहणाऱ्या मुली नाहीत आवडत. तो पण एक पॉइंट आहे. आणि मॉडर्न म्हणजे नाही का असं आपली पर्सनॅलिटी व्यवस्थित राहणाऱ्या मुली आवडतात. मॉडर्न म्हणजे असं समजू नका की खूपच छोटे छोटे कपडे <laughs> वगैरे घालणाऱ्या अशा नाहीत. मॉडर्न म्हणजे जीन्स, टी शर्ट, व्यवस्थित आताच्या कल्चरमध्ये भाषा व्यवस्थित शुद्ध वगैरे, चांगली व्यवस्थित भाषा बोलणारी, टापटीप, व्यवस्थित वागणं वगैरे, चार लोकांशी व्यवस्थित बोलणं, व्यवस्थित चालणं. अशा गबाळ्या वगैरे मुली नाहीत आवडत मुलांना. टापटीप मुली आवडतात मुलांना. आणि ह्या गोष्टी असतील तर मग काय चांगलंच आहे, फिगर पण चांगली, ह्या पण गोष्टी. आणि एखाद्याची जर नसेल तर तुम्ही म्हणजे प्रयत्न करा तोपर्यंत तर नाही का स्व थोडंसं शरीरात चांगल्यापणा, तब्येत वगैरे खूपच लुगडी असेल तर थोडंसं जिम वगैरे लावून शरीराला व्यवस्थित आकार येतो, देऊ शकता. ओके, कसा वाटला व्हिडिओ? Bye bye.